Shankarrao Chavan महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणांचे वडील. मुख्यमंत्री पदासारख्या सर्वोच्च पदावरती राहूनही एखादा नेता किती साधा आणि निस्वार्थी असू शकतो हे shankarrao chavan यांच्याकडे पाहिल्यास तुम्हाला लक्षात येईल. शंकरराव किती साधे होते याचाच हा किस्सा आहे आणि हा किस्सा स्वतः शंकररावांच्या पत्नी कुसुमताईंनी सकाळला दिलेल्या एका मुलाखतीत सांगितला आहे. मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिल्यानंतर shankarrao chavan फक्त आमदार म्हणूनच राहिले. मुख्यमंत्र्यांचा बंगला त्यांनी तात्काळ सोडला होता. त्यावेळेस मुंबईत कुटुंबाची कुठेच राहायची सोय नव्हती. बंगला सोडल्यानंतर मुंबईत त्यांना राहायला साध्या दोन खोल्या मिळण्याच्या झाल्या. शंकरराव कुसुमताईंना म्हणाले, तुम्ही आता नांदेडला आपल्या घरी निघा, उगाच आमच्यामुळे तुमचे हाल नकोत. पण मी या गोष्टीला तयार झाले नाही, कारण यावेळी अशोक आणि मंगल यांचा कॉलेजचं शिक्षण सुरू होतं. त्यांचं शिक्षण मध्ये सोडणं बरं नव्हतं असं कुसुमताईंना वाटत होतं. परिस्थिती मोठी विचित्र झाली होती. दोन वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या एका व्यक्तीला खुर्चीवरनं खाली उतरल्यानंतर 6-6 महिने मुंबईत एखादी खोली मिळवता येऊ नये, मिळू नये हाच लोकांमध्ये चर्चेचा विषय असायचा. पण कुसुमताई म्हणतात की ही चर्चा आम्हाला मात्र तितकीशी महत्त्वाची कधी वाटलीच नाही. मुख्यमंत्री पद, तो बंगला, नोकर चाकर हे सारं काही मुख्यमंत्री म्हणून मिळालं होतं. आता मी मुख्यमंत्री नाही, साधा आमदार आहे याची जाणीव शंकररावांच्या मनात होती. तेव्हा पूर्वी जसे राहायचे तसेच ते राहू लागले. त्या म्हणतात की आमचं एक बरं होतं, सुखाची दुःखाची उभ्या आयुष्यात आम्ही कधी फारशी काळजीच केली नाही. त्यामुळे खुर्ची मिळाली तर मोठा आनंद आणि गेली तर फार मोठं दुःख, असा सुख दुःखाचा चढ उतार आम्हाला कधीच जाणवत नाही. आमच्यापेक्षा आमचं हित जपणाऱ्यांना मात्र हे खूप खटकलं असं कुसुमताई म्हणतात. पद सोडल्यावरती राहायला स्वतःचं घर नसलेले shankarrao chavan असे कसे मुख्यमंत्री असा प्रश्न तुम्हालाही पडला असावा. पण याचं उत्तर shankarrao chavan नगराध्यक्ष पदावर असतानाच्या एका प्रसंगातनं लक्षात येईल. त्यांच्या बाबतीत घडलेल्या एका प्रसंगावरनं शंकररावांच्या व्यक्तिमत्वाची ओळख होते. कुसुमांजली या पुस्तकात कुसुमताई चव्हाण यांनी हा प्रसंग जशाच्या तसा सांगितलाय. नगराध्यक्ष असताना शंकरराव चव्हाणांना लाच देण्याचा प्रयत्न झाला होता. या लाच देणाऱ्या माणसाला बहुधा शंकररावांच्या स्वभावाची कल्पना नसावी, म्हणूनच त्याने त्यांच्या घरातील गड्याच्या हाती पाकिट देऊन ते साहेबांना द्यायला लावलं. झालं असं की सकाळचा नाश्ता आटोपला की 9 ते 9:30 दरम्यान विश्रांती घ्यायची, आराम करायचा आणि मग पुन्हा ताजंतवानं होऊन 10च्या ठोक्याला न चुकता कार्यालयात हजर राहायचा. हा शंकररावांच्या रोजचा शिरस्ता होता. त्या दिवशी शंकरराव अशीच विश्रांती घेत होते. त्या सुमारास घरगड्याने एक पाकिट आणून साहेबांच्या हातात दिलं. कसलं रे हे पाकिट? माहीत नव्हे जी, बाहेर एक कोणीतरी साहेब आला होता, त्याने तुम्हासनी द्यायला सांगितलं. ते पाकिट उघडून पाहिलं तर काय, त्यात नोटांचं पुडकं होतं. 100च्या नोटा होत्या, बहुधा 1000ची रक्कम असावी. सारा प्रकार आता कळून चुकला होता. एखाद्याने असं पाकिट शंकररावांपर्यंत पोहोचवणं हे त्यांच्या स्वाभिमानाला पोहोचलेला एक धक्काच होता. त्यांना भ्रष्ट करण्याचा तो प्रयत्न झाला होता.
त्यांच्या तळापायाची आग मस्तकाला जाऊन पोहोचली. संतापाने शंकरराव बेफाम झाले आणि तितकेच घाबरले देखील. तशाच अवस्थेत म्हणजे धोतर आणि बनियानवरतीच ते अक्षरशः धावत धावत पोलीस प्रमुख आणि जिल्हाधिकारी साहेबांकडे गेले. शंकरराव नगराध्यक्ष असले तरी त्यांच्या घरात फोन नव्हता आणि सायकल वगळता दुसरं कोणतं वाहन नव्हतं. पण या प्रकाराने त्यांची मनस्थिती इतकी विचित्र झाली होती की त्यांना अंगात शर्ट घालायचा, सायकलवरनं बाहेर पडायचं भानही राहिलं नव्हतं. त्र्यंबकराव पातुरकर हे DSP आणि भुजंगराव कुलकर्णी हे तेव्हाचे कलेक्टर, या दोघांना भेटून शंकरराव चव्हाणांनी घडलेला सगळा प्रकार सांगितला. स्वतः तक्रार नोंदवली आणि रीतसर कायदेशीर कारवाई करण्याची विनंती केली. नगर परिषदेच्या कामाबाबत टेंडरबाबत बहुधा एखाद्या कंत्राटदाराने आमच्या घरगड्यामार्फत मला लाच देण्याचा प्रयत्न केला असावा असं शंकररावांचं म्हणणं होतं आणि ते अगदी रास्त होतं. आयुष्यात पहिल्यांदा ज्या कंत्राटदाराने त्यांना भ्रष्ट करण्याचा प्रयत्न केला त्याला त्यांनी कोर्टात खेचलं. पैसा, सत्ता यांचं राजकारण त्यांना कधीच मंजूर नव्हतं. आयुष्यभर ते भ्रष्टाचाराच्या विरोधात लढत राहिले, कणखरपणे मुकाबला करत राहिले. विशेष म्हणजे शंकरराव चव्हाण आयुष्यभर असेच निष्कलंक राहिले आणि निष्कलंक राहणं काय सोपं नाहीये. नांदेडमध्ये 53 साली महानगरपालिकेच्या निवडणुका जिंकून ते अध्यक्ष झाले होते, तेव्हा ते सायकलीवरनं नगरपालिकेत जात असायचे. आजच्या काळात कोणी राजकीय व्यक्ती असं वागेल तरी का, असा प्रश्न नक्कीच पडतो. तुम्हालाही पडला असेल आणि त्याचं उत्तरही तुम्हाला माहिती असेलच. असो, असेच किस्से ऐकण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनल पाहत राहा.